नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खरंच bakasur हार खूप जिवारी लागली. आज सेमी क्रमांक 10मध्ये बबलू चाचा यांचा राजा आणि आपला सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी bakasur semi क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6वरती गाडी लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो सोन्या 2211 आणि शिव घरचा साज होता आणि अर्जुनसुद्धा मित्रांनो या सेमीमध्ये होता, उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन. मित्रांनो, जेव्हा सेमी सुटला तेव्हा सगळ्या गाड्या सामान होत्या, परंतु निकाल रेषेवरती दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. दशमहिंदकेसरी bakasur राजा विरुद्ध शिव आणि सोन्या. परंतु मित्रांनो, आज या मैदानाचा फायनलला जी गाडी पात्र झाली ती गाडी म्हणजे सोन्या आणि शिवची गाडी. त्या गाडीचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, आज आपल्या bakasur हार झाली आणि खरंच मित्रांनो आजची हार खूप जिवारी लागली. पुढच्या मैदानात नक्कीच वाघा चांगला कमबॅक कर आणि मित्रांनो राजासुद्धा चांगला कमबॅक करेल. तसेच सोन्याचा आणि शिवचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.